एक अतिशय विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. तीन मित्र सतत बनियन घालून फिरत होते. दिवस रात्र त्यांच्या खोलीचा दरवाजा बंद असायचा. शेजाऱ्यांना संशय आल्यानं याबाबत पोलिसांना कळवण्यात आले आणि त्यांच्या घराचा दरवाजा उघडताच पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. आत अक्षरशः काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. डीएसटी आणि बालोतारा पोलिसांनी केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये या तिघांना अटक करण्यात आली आहे. बालोतारा एस पी कुंदन कांवरिया यांनी या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आहे. दिवसभर तीन युवक भाड्याच्या घरात दार बंद करून बसायचे. हे तिघं गुन्हेगार असल्याचा संशय होता. त्यांनी अनेकांना प्रलोभन देऊन फसवलंय. त्यानंतर पोलिसांनी स्पेशल टास्क फोर्स बनवून त्यांच्या खोलीमध्ये धाड टाकली. पोलिसांची धाड पडली तेव्हा तिन्ही आरोपी खोलीमध्ये होते. पोलिसांना त्यांच्याकडे एक रजिस्टर मिळालं, ज्यात त्यांनी सगळा हिशोब लिहून ठेवला होता. हे रजिस्टर उघडल्यानंतर हे खेळ कोट्यावधी रुपयाचा असल्याचं पोलिसांना समजलं. कसे बनवायचे शिकार? आरोपी भंवरलाल, लक्ष्मण कुमार आणि आइंदान राम यांनी सांगितलंय की ते सोशल मीडियाच्या माध्यमातून शिकार शोधायचे. ऑनलाईन गेम खेळण्याच्या बहाण्यानं लोकांना फसवलं जायचं. पहिले आम्ही कमी रक्कम समोरच्यांना जिंकून द्यायचो, त्यानंतर पैशांचा मोठा डाव टाकायचो आणि फसवणूक करायचो, असं आरोपींनी पोलिसांसमोर कबूल केलंय. अटक केलेले तिन्ही आरोपी तेवीस आणि चोवीस वर्षाचे आहेत.